आठवले जोशी बाल विकास मंदिरात भगवान बिरसा मुंडा जयंती साजरी. विद्यार्थ्यांच्या संवाद सादरीकरणातून उलगडला उलगुलानचा इतिहास. लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित आठवले जोशी बाल विकास मंदिर मेरी येथे आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त प्रेरणादायी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आदिवासी समाजाचे दैवत, स्वातंत्र्य संग्रामातील क्रांतिकारी महामानव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त शाळा व वर्गस्तरावर उत्साहात विविध उपक्रम राबवण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन व अभिवादन करून भावपूर्ण वातावरणात झाली. त्यानंतर शिक्षक सौ मनीषा भोये यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनकार्य, संघर्ष, उलगुलान आंदोलन व समाज जागृतीबाबत माहितीपूर्ण बोधकथा विद्यार्थ्यांना सांगितली. इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी कुमारी स्वाती ठोके व आराध्या हिरे यांनी बिरसा मुंडा यांच्या बालपणापासून ते उलगुलानपर्यंतच्या प्रेरणादायी प्रवासाची माहिती आत्मविश्वासाने सादर केली. त्यांच्या मनमोकळ्या मांडणीला उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जयंतीनिमित्त संस्कार वर्गात भगवान बिरसा मुंडा या संवाद कौशल्यावर आधारित विशेष संवाद सादरीकरण करण्यात आले. या सादरीकरणातून विद्यार्थ्यांनी बिरसा मुंडा यांचे आदिवासी हक्कांसाठीचे आंदोलन, स्वाभिमान, धैर्य आणि समाज जागरणाची वाटचाल प्रभावीपणे उलगडली. शाळेने राबविलेल्या या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती, सामाजिक जागरूकता आणि आदिवासी स्वातंत्र्य लढ्याबाबत अभिमानाची भावना रुजविण्याचा प्रयत्न यशस्वी झाल्याचे शिक्षकांनी सांगितले. भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त शाळेत आयोजित कार्यक्रमांनी विद्यार्थ्यांमध्ये उत्साह, संस्कार आणि प्रेरणादायी विचारांची जागा निर्माण केली आणि जल्लोषात हा दिवस साजरा करण्यात आला.
भगवान बिरसा मुंडांची आज जयंती साजरा करीत आहोत.
जैन. आरोग्य शास्त्र.
बरोबर. बिरसा मुंडा कोण होते हे कोण सांगेल? ते एक महान आदिवासी स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध खूपच संघर्ष केला.
थांब थांब, काय काय आरोग्यशास्त्र.
त्यांनी अतिशय छान. त्यांनी कोणत्या ठिकाणाहून स्वातंत्र्य चळवळ सुरू केली होती? त्यांनी झारखंड झारखंड प्रदेशात उलगुलान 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 नावाचा नावाचा आंदोलन सुरू केला, म्हणजे बंड. सर, लोक त्यांना आबा म्हणजे धरतीचा पिता म्हणतात ना?
UTV news bureau, Nashik.